शिशाकडू हा समोर तन्मय टाकाव.
भाजीला जा, हे वाटण जा.
भेटली काय? आपण फक्त काढायचं काम करायचं काय शिशा?
ओके.
बायकोच्या धाकात.
हा हा काय पण.
<laughs> Low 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 low. अरे मस्त बांधले का कमरेला?
दोघांची एक.
एक पावसाची सर यायला पाहिजे ती, लय ऊन.
लय ऊन लागतं.
मगाशी आलो तेव्हा कडकडीत ऊन पडलेला आणि आता पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. पावसाला बघून बेडका खुश झाले. नमस्कार मंडळी, मी सोमनीकडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ मस्त की देवपूजा केली, त्यानंतर मग काल ठरवलेलं आज जायचं आहे फोडशीच्या भाजीला. तर मी, माझी बायको अनिता वहिनी, विदू, विनिता आणि सृष्टी असे आम्ही 6 जणं फोडशीच्या भाजीला जाणार आहोत. पाऊस पडायला लागला आहे, 4-5 दिवस झाले चांगला पाऊस पडतो आहे आणि फोडशीची भाजीसुद्धा झाली असेल, बऱ्यापैकी झाली असेल असा अंदाज आहे. आणि आम्ही निघालो आहे फोडशीच्या भाजीला. फोडशीच्या भाजीला खूप म्हणजे आतमध्ये जंगलात जावं लागतं आम्हाला. आम्हाला जवळपास कुठे भाजी अशी फोडशीची भाजी मिळत नाही आणि आता बऱ्याच फोडशी म्हणजे रानभाज्या मिळत राहतील. तर आज पहिल्या रानभाजीला चाललो आहे, फोडशीच्या भाजीला. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आम्ही लय मजा केली. मी सातवीला होती तेव्हा मला मॉनिटर केलेली शाळेत आणि कॉलेजला गेली तेव्हा आणि अनन्याला. कोणच मॉनिटर व्हायला तयार नव्हता. तुमच्या वर्गातले ऐकतात ना सगळी, ते कोण व्हायला तयार नव्हता. दादाला शिकलाय तसं मला पण नाही शिकली. हो. आपण बांधूया आता कुंभारडाव कुठे आहे बांधणार? कुंभारडावरच आहे ना?
शिशाकडू हा समोर तन्मय टाकाव.
अरे मंदिर दिसतोय त्यांचा. तो बघ, बोनिवली बघ.
घरं
बघ कशी दिसतात.
आम्ही कापून आला हो, कागात आहे. अजून आली नाही चांगली.
ठीक आहे, आले तर भाजीपुरती नेता
भाजीच आली.
ना आली.
एक एक कापा पा कापा पण नाही आम्ही आणली. हिरम करायला लागली मोर.
बारीक बारीक आहे.
जा तुम्ही बघून या. हो, आमचं कागद आहे म्हणून तुम्हाला गटलं दिसतंय आमचं.
<laughs>
हो, जा न्या.
अय.
वो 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 हा दापोली सोडलेली आहे ना जो बियाणं.
होय. आज सुट्टी मला, रविवार आहे. डोंगर आहे भारी दिसतात ते बघ.
बियाणं नवा याला भाजीला. जा हे वाटण जा.
तुम्हाला आपल्या
तू बाबा कोणाचा फोटो काढतोस रानाचा?
हो.
फुटासारखी पण नाही. अगं हिरम करायला लागली ती कापाभर पण आहे आम्ही आणली.
भाजी झाली ती पण कुठे कुठे झाले अशी मध्ये मध्ये. हे बघा, थोडीशी झाली. पाऊस जास्त नाही पडत त्यामुळे अजून जास्त नाही झाली. आता फक्त थोडीशी नावा करण्यामध्ये थोडीशी घेऊन जाऊ. फोडशीची भाजी पानं दिसतात ना, ही सगळी फोडशीची भाजी इथे. हा डोंगर सगळा. ह्या लोकांना भेटली. झाले तर काय झाले, एवढी काय
ही हिंसायचं ना फुटता ना.
नाही तर काय. सगळे भेटले, भेटले काय?
खाल ना तुम्ही.
<laughs> खा खा. हाय,
चला तिकडे जा. इकडे नंतर बघू. हिरवा हिरवा
हे काय हाय एवढा तर पकवलं ना आपल्याला.
घेतली, बस झाली. नवी नवी.
हो, हे काय भाजी होऊ शकते याची.
काकी, तुझा शर्ट इथे ठेवला आहे. पाय द्याल.
पाय देऊ नका, करू नका, वाढून काढा.
यावर्षी कमी आहे भाजी.
कमी नाही, पाऊस नाही ना एवढा.
आता पाऊस लागला येईल.
हो,
दिलेला पहिला
हे बघा, अशी पानं कुठं लागतात.
आणि अशी खायला लागतात.
भाजीची रेसिपी संध्याकाळी त्रिशाकडून बनवणार. आपण फक्त काढायचं काम करायचं. काय त्रिशा,
ओके.
बायकोच्या धाकात.
हा हा काय पण
<laughs>
आता गप बसवलं नाही एका वाक्यात.
सृष्टीने भरपूर जमवलं ना का?
हो.
साय.
विदू खेकडी खातेस की नाही?
गेला एक गोष्ट सोडली.
का?
आता जाऊ दे, खाताव ना तुम्ही मग. हो.
भाकरी खाल्ली तर आता दिसत.
तो सुट्टी कुठं खाल्ला?
मी कुठं?
मी खाल्ली आहे ग. तुम्हाला आला?
मग बहीण आला.
दमली.
हो.
वर चढली की ताप गेली.
काय काय ग विदू, ते बोलते डोळ्यावर काय?
कोण बोलला?
झिरम येते.
हा.
झिरम येते डोळ्यावर.
झिर झिरम येते इथे. झिरम आली.
शिशाकडून पाणी पिऊन दमली तेव्हा घाम किती आला.
काय ग?
Low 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 low. अरे
नाकात नाला पाणी सरबरीत. गप्प बसा.
Low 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 low
गप्प बसा.
Low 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 low.
गप्प बसा ना.
तिकडं.
पूर्ण असा चढाचा भाग आहे, उतार पूर्ण लागलाय आणि वरती गेलं की चढ. समोर बोंडिवली गाव आणि त्याच्या समोर आमचं साकोर्डे गाव.
हा, मग तिकडं कमी आहे, इकडं जास्त आहे.
मी आता इकडे पण मोठी मोठी होती, म्हणून माझी इकडे मोठी दिसली परत.
तिकडं मोठी मोठी आहे, तिकडे छोटी छोटी.
बायका काय डोळ्याला काय तुमची मम्मी वाटच तर राहिली एवढीशी भाजी. 100% सांगते मी.
मोठे मोठे आहे,
म्हणजे आता जेव्हा जायची घरात भाजी राहिली.
विदू.
ठेवू कुठं?
मस्त बांधले का कमरेला.
तर वहिनी बांधून ती बघितली तू?
नाही जायचं वर, मग पाय सरतात खालती.
माझी एक मोठ, तुझी एक मोठ.
म्हणून मगाशी सृष्टीचे दगड पडले तशी सृष्टी मी पण जाईल.
दोघांची एक आहे.
म्हणून बाबा जरा.
एक पावसाची सर यायला पाहिजे ती, लय ऊन मार.
नाही नाही, मगाशी मी तुझ्यावर विश्वास ठेवून यांच्याशी बोलले.
हा, लय ऊन लागते.
विनिताने एक पिशवी जमवला, सृष्टीने घमेलभर जमवला आणि विदून फक्त चिमूटभरच जमवलाय.
ये काय पण
ओ विनिता चल, भरपूर काढला मम्मीच लोकांनी द्यायला. चल
काय पण पदार्थ.
चल सृष्टी, बाय
तर कोणाला पाणी पिया रे.
बायको चला, पाऊस यायच्या आत.
दे पाऊस.
काय घाबरते का पावसाला?
ही मच्छर बघ सृष्टीच्या मागे, ही बघ.
बघ तुरी.
सृष्टीवर मच्छर सर्व आपल्यावर आले.
तिला वाटला तो राग.
तो मुरुग आहे तो आला होता.
नाही नाही, हे बारीक आहे.
सृष्टीने एवढी जमवलं आणि तवनीने हे पिशवीवर जमवलं. दाखव. आणि आम्ही दोघांनी मिळून एवढी जमवली, एवढी पिशवी.
आता तिथं उभी राहून व्हिडिओ काढ. पाणी संपा काय?
काय? मगाशी आलो तेव्हा कडकडीत ऊन पडलेला आणि आता पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. पाऊस येऊ दे जोरात. इकडे समोर नदी आहे. करवंदीवर अजून करवंद आहेत पिकलेली आणि आता ती खराब झाली, पाऊस लागलाय ना. हे बघ घोडीवर आहेत, हे बघा घोडीवरती आहेत सगळी करवंद. प्रत्येक करवंदीवरती करवंद आहेत, पण आता ही काही कामाची नाही राहिली. भाजीला आलो आणि हलक्या हलक्या पावसाला सुद्धा सुरुवात झाली, पण आता घरी जाताना झाले, त्यामुळे काय एवढं. हा नको, चल घेतो. त्रिशाकडूला पावसात भिजायचं आहे म्हणून ती पावसात भिजते. आणि मस्त असा जोरदार पाऊस आला, सकाळपासून होता, काल पण संध्याकाळपासून नव्हता आणि आज अचानक दुपारनंतर पावसाला सुरुवात झाली. दोघी जणी भिजतायत. पावसाला बघून बेडका खुश झाले. ओ बंदले
हो.
हे कुणाला केलेलं आहे?
कोंबडा पकडायला. हो, एवढीशी आणली
मग बस झाली आम्हाला,
ना आम्हाला.
तुम्हाला. तर मंडळी अशा प्रकारे आम्हाला फोडशीच्या भाजीला पूर्ण रानात यावं लागतं आणि भरपूर सारे भेटले, म्हणजे स्वतःला भाजी करून दुसऱ्यांना सुद्धा वाटू शकतो एवढी भाजी प्रत्येकाने कुटलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया, भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.